नमस्कार मैत्रिणींनो, तर आज आपण बनवणार आहोत सकाळचा असा छान पौष्टिक असा नाश्ता, म्हणजेच की ज्यापासून आपल्याला भरपूर प्रमाणात पोषक घटक मिळणार आहे आणि साध्या आणि एकदम सोपा आहे, जे की आपण तुम्ही मेथी खाऊन कंटाळले असाल तर तुम्ही हा जो आहे नाश्ता नक्कीच सकाळचा बनवून तुम्ही मुलांना देऊ शकता. तर मेथीचं काय महत्त्व आहे ते तुम्हाला सांगणार आहे. तर मेथीमध्ये ना AB जीवनसत्व असतं, त्यातमध्ये त्याच्यात पोटॅशियम, मॅग्नेशियम भरपूर प्रमाणात असतं आणि आपलं जर साखर रक्तामध्ये साखर वाढली असेल तर ते नियंत्रणात आणते, कोलेस्ट्रॉल नियंत्रणात ठेवते, त्याच्यानंतर पचनक्रियासुद्धा सुधारते. तर इथं मेथी साफ करून घेतली, नंतरला छान दोन पाण्याने धुवून घेतली, त्याला एका जाळीमध्ये पाण्यातून काढून ठेवली, जे की तो जोपर्यंत आपण आपला काय काय घ्यायचं ते तुम्हाला दाखवते. तर 2 वाट्या मी इथं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तर त्याच्यानंतरला गव्हाचं पीठ घेतल्यानंतरला जसं तुम्हाला किती हवं आहे, माणसं घरात असेल तर 2 वाट्या मी गव्हाचं पीठ घेतलं. त्याच्यानंतरला 2 चमचे मोठे 2 चमचे मी बेसन पीठ घेतले. त्याच्यानंतरला जिरं 1 चमचा घेतलेला आहे. त्याच्यानंतरला 1 चमचा ओवा देखील घेतला आहे. ओव्याने काय होतं, पचायला आपल्याला जे आहे बेसन, आपण चण्याचं बेसन पीठ वापरतो, कधी कधी कोणाला चण्या डाळीचे खूप सारे प्रॉब्लेम होतात, म्हणून आपण त्याच्यामध्ये पचनक्रिया छान होण्यासाठी ओवा टाकलेला आहे. त्याच्यानंतरला हळद टाकलेली आहे, थोडंसं लाल तिखट, गरम मसाला देखील टाकला आहे. तर तुम्हाला जे मसाले आवडतात ते तुम्ही टाका. थोडासा मी गरम मसाला वगैरे टाकलेला आहे. त्याच्यानंतरला बघा वाटलेला मिरचीचा ठेचा देखील टाकला आहे, कारण का जास्त मसाले मी याच्यात वापरत नाही. कारण का होतं माहिती का, मसाले जास्त वापरले ना, जेव्हा आपण पराठा भाजतो तेव्हा तो जळला की मग वास खराब होतो. तर इथं मी ना तूप वापरलेलं आहे, तुम्ही तेलसुद्धा वापरू शकता. तर मी इथं तूप वापरलं आहे. तर तूप टाकल्यानंतर मी इथं बघा सफेद तीळ आहे, तर तीळसुद्धा टाकायचे. तीळ हे आपल्या म्हणजे जॉईंटसाठी, जे की आपल्या गुडघे वगैरे काय दुखत असेल तर मेथी आणि थंडीमध्ये मेथी आणि सफेद तीळ जरूर खा. तुम्हाला जो काही त्रास आहे ना गुडघे दुख म्हणजे जे काही जॉईंटचा प्रॉब्लेम असेल ना तो तुमचा दूर होईल. तर इथं हे सगळं आपण जिन्नस जी टाकलेले आहे ते सर्व आपल्याला आहे ना मिक्स करून घ्यायचे. पूर्ण ना हाताने जे तूप वगैरे टाकले ना आणि गरम करून ते तूप नाही टाकायचे, तुम्ही थंडच तेल टाकायचे. तुमच्याकडे तेल असेल तर तेल टाका किंवा गावरान तूप असेल तर तूप टाका. तर माझ्याकडे गावरान तूप होतं तर मी असंच टाकले आणि छान असं दोन्ही हाताने त्याला आहे ना चोळून घ्यायचं आहे, जे की आपलं सगळं जे मिश्रण आहे ना एक जीव मसाले वगैरे झाले पाहिजे, पिठाला लागले पाहिजे. आणि मीठ वगैरे पण टाकून घ्यायचं, याच्यामध्ये मीठ पण टाकलेलं आहे मी. तर आता पाहू शकता हे सगळं आहे ना असं गोळ्या वगैरे त्याच्या बनलेल्या असतात, तर ते सगळं पिठाचं आहे ना एकदम गोळ्या वगैरे फोडून घ्यायच्या, जेणेकरून ना आपण जेव्हा पराठा बनवतो तेव्हा ते ना पराठा फाटत नाही, जे की गोळ्या जर असेल तर. इथे ना तर मी ना वाटीभर कोथिंबीर कापून घेतलेली आहे, ती पहिले स्वच्छ धुवून घेतली. तर पाहू शकता आपली मेथीसुद्धा त्याच्यातलं पाणी पूर्ण निथळून गेलेलं आहे. त्याच्यानंतरला थोडी म्हणजे जी मेथी होती ती मेथीसुद्धा टाकलेली आहे. तर मी एक जुडी आणली होती, त्याच्यातली मी अर्धीच जुडी घेतलेली आहे. तर आमच्याकडं आम्ही तिघंच असतो, त्याच्यामुळे थोडेच पराठे म्हणजे बनवायचे होते म्हणून अर्धी जुडी घेतली. तुमच्या घरातल्या माणसानुसार तुम्ही घेऊ शकता. तर आता हे पाहू शकता, आता हे सुद्धा आहे ना आपल्याला थोडं थोडं पहिल्यांदा आहे ना, कारण का मेथीला आपण धुवून घेतलं त्याच्यामुळे त्याला पाणी असतं, त्याच्यामुळे आहे ना पहिल्यांदा त्याला ना पूर्ण मिक्स करून घ्यायचं आणि नंतरला थोडं थोडं करून आपल्याला पाणी टाकून मळून घ्यायचं, जे की आपल्याला अंदाज येतो की आपल्याला किती पाणी लागेल. तर आता हे बघायचं थोडं थोडं करून ना मी याच्यात पाणी टाकून घेणार आहे आणि घट्टसर गोळा मळून घ्यायचा आहे, पातळ गोळा नाही बनवायचा, जे की आपण चपातीला बनवतो तसा. कारण का कसं होतं, पातळ जर मळाला तर आपले पराठे चिकटतात खाली, त्याच्यामुळे. तर आता इथं पाहू शकता मी घट्टच असं ना थोडं थोडंच पाणी घ्यायचं हाताला, आपल्याला जेवढं अंदाज लागेल तसंच पाणी घ्यायचं आणि घट्टसर गोळा ना मळून घ्यायचा आपल्याला. तर हे जे आहे ना तुम्ही सकाळचं ना मुलांना टिफिनला सुद्धा देऊ शकता किंवा ऑफिसमध्ये सुद्धा देऊ शकता, घरी खाऊ शकता, खरंच खूप छान लागतात. तर इथं पाहू शकता आपला गोळा असा छान असा मळून झालेला आहे. तर गोळा मळल्यानंतर थोडंसं त्याला ना तेल लावायचं आहे, जेणे काय होतं माहिती आहे का, तेलाने ना आपला गोळा अजून सॉफ्ट होतो. तर पाहू शकता मी याच्यावर ना तेल टाकले आणि छान असं एक 10 मिनटं ना त्याला बाजूला ठेवून द्यायचा झाकून तेल लावल्यानंतरला, आणि छान नंतरला आपल्याला ते लाटून घ्यायचं, म्हणजे आपला पोळपाटाला आहे ना चिकटत नाही पराठा बनवताना. आणि 10 मिनटं ठेवल्याने काय होतं, पराठा फुलतो म्हणजे फुगतो पराठा आणि छान लागतो सुद्धा. म्हणून याला आपल्याला आता असं ठेवून द्यायचं 10 मिनटं, त्याच्यावरती झाकण ठेवून द्यायचं आणि नंतरला 10 मिनटं आता आपले झालेले आहे. तर आता आपण बनवायला घेऊया पराठे. तर इथं पाहू शकता मी पीठ घेतलेलं आहे. तर इथं तुम्ही ना मी कोणतं पीठ घेतलं तुम्हाला मी सांगते. तर मी इथं तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तर तुम्ही कोणतं पीठ गव्हाचं घेत असाल तर मी गव्हाचं नाही घेतलं, मी तांदळाचं घेतले. तांदळाच्या पिठाने काय होतं माहिती आहे का, खाली चिकटला जात नाही आपला पराठा, आणि गव्हाच्या पिठाने ना आपला पराठा ना चिकट पण होतो आणि नंतरला ना असा एकदम लूज असं म्हणजे नरम राहतो. तर तांदळाच्या पिठाने पाहू शकता तुम्ही जराही माझा पराठा खाली चिटका आणि पीठसुद्धा जास्त लागत नाही, कारण का आपण याच्यामध्ये तूप वापरलेलं आहे. तर पाहू शकता आणि तेलाची पण जास्त गरज पडत नाही लावायला. तर पाहू शकता माझा पराठा तुम्ही गोलसुद्धा फिरतोय आणि मी एकदाच हे पीठ लावलेलं आहे, त्याची डबल गरज नाही पडली. तर पाहू शकता आता हे आपला पराठा तयार झालेला आहे. तर आता आपण याला टाकून घेऊया. बघा दोन्ही साईडने अजिबात तुम्हाला पीठ दिसत नसेल तर पीठ अजिबात जास्त लावायचं नाही. तर तवा गरम करायला ठेवला होता, तर आता याच्यावरती आपण पटापट सगळे पराठे बनवून घेऊया आणि भाजून घेऊया, कारण का पराठे बनवून ठेवता येत नाही, ते लगेच हे होतात, चिकपकतात. म्हणून एक एक पटापट वरचा भाजेतपर्यंत आपल्याला खालचा हे करायचं. तर पाहू शकता किती छान असा पराठा आपला झालेला आहे. तर तुम्हाला आवडतात का मेथीचे पराठे? तर थंडीमध्ये ना आवडत नसेल ना तरी पण ना हा पराठा आहे ना तुम्ही नक्की बनवून पहा, कारण का हा जो पराठा आहे ना जसा आपण बटाट्याचा आणि याचा पराठा बनवतो ना तसाच हा पराठा लागतो आणि अजिबात कडू लागत नाही बरं का. कारण का खूप लोक असे बोलतात की मेथीचा पराठा कडू लागतो किंवा मेथी कडू लागते, तर तसं अजिबात नाही. पाहू शकता मेथीचे पराठे ना तुम्ही थंडीत किंवा अशा ह्याच्यात ना खरंच खा, खरंच तुमचे अर्धे आजार ना मेथीनी आणि सफेद तिळानी ना तुमचे आजार अर्धे पळून जातात. तर पाहू शकता आपला दोन्ही साईडनी ना खरपूस भाजून घ्यायचं आहे गॅसवरती, जाळायचं वगैरे नाही, नाही तर वास येतो. आणि दह्याबरोबर कोणाला हिरव्या चटणीबरोबर आवडतं, कोणाला सॉसबरोबर आवडतं किंवा कोणाला दहीबरोबर आवडतं. तर तुम्हाला कशाबरोबर आवडतं नक्की सांगा. तर इथं बघा पराठे आपला झालेला आहे, किती छान खरपूस झालेला एकदम मस्त. तर या सर्वांनी पराठा खायला पाहू शकता गरमागरम पराठा आणि दही, वा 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 तोंडाला पाणी सुटलं. तुमच्या पण सुटलं ना? तर नक्की रेसिपी ट्राय करा.